श्री गणेशाय नमो नम अकरा धन्य धन्य तेी जन जे शिवभजनी परायन सदा श्रवण अर्चन सदाशिवाचे सूतमने शौनिकादी प्रति जे रुद्राक्ष भस्म भस्मचर्चिं त्याच्या पुण्यास नाही मीती त्रिजगती तेची धन्य जो सहस्र रुद्राक्ष करी धारण त्यासी वदती शक्रादि सुरगण तो शंकराचे त्याचे दर्शन घेता तर ती जीव बहु अथवा षोडश षोडश दंडी जाण बांधावे रुद्राक्ष सुलक्षण शिके माजी, एक शिवस्वरूप माझे करिता स्नान तरी त्रिवेणी स्नान केल्या समान, असे द्वादश द्वादश स्ना रुद्राक्ष बांधीचे आदरे कंटी बांधावे बस बत्तीस मस्तिका भोवती चोवीस सासा कर्णी पुण्यविशेष बांधिता निर्दोष सर्वदा अष्टोत्तर शतमाळ सर्वाधी असावी गळा एकमुखी रुद्राक्ष आकळा पूजता भाग्यविशेष पंचमुख शणमुख अष्टमुख चतुर्मुख लक्ष्मी सकळ मंत्र सुपळ देख रुद्राक्ष जप नित्य करीता नित्य रुद्राक्ष पूजन तरी केले जानी जे शिवार्चन रुद्राक्ष महिमा परम पावन एता एका या विषयी एक कश्मीर देशाच्या रूपवाचन नामाभिधान भद्रसेन विवेक संपन्न प्रधान परम चतुर पंडित प्रजादायत भूसर धन्यमनती राजेश्वर लालन घे न्याय करी साचार अमात्यथोर थोर तोचिै सुंदर पतीवता मृदुभाषिनी पूर्वदते ऐशी लादिजी कामिनी सुत सभा विद्वान विशेष सुकृते पाविजे सर्वज थोर शिष्य प्रजावते गुरुभक्त उदार वक्ता समशील शास्त्रज्ञ सुरस फार विशेष सुरुकृत लाहीजे। श्रोता, सप्रेम, चतुर, साक्षेपी उदारपूर्ण आरोग्य पूर्व सुकृत प्राप्त होय असा तो भद्रसेना आणि प्रधान बहुत करिता अनुष्ठान दोघांचे झाले नंदन शिवभक्त उपजातीचे राजपुत्र नाम सुधर्म प्रधानात्मज तारक नाम दोघे शिवभक्त निसिम सावधान शिवद्यानी बाळे होऊनी सदा अनुराग चित्त वैराग्यशील ध्रुव अमंगळ त्याची सगती नावणे त्या पंचवर्षी दोघे कुमार लेबविती अलंकार गजमुक्त माळा मनोहर नाना प्रकारे लेब वेती तव दे बाळ दोघे झर सर्व अलंकार उपाधी टाकून करीती रुद्राक्ष भस्मचरती ते सर्वांगी आवडे सर्वदा एकांत एक श्रवण करीती शिवलेला अमृत बोलती शिवनामावळी सत्ते वाहने शिवपूजा सर्वदा आश्चर्य करीती राव प्रधान यसी वणे वस्त्रभूषण करीती रुद्राक्ष भस्मधारण सदा स्मरण शिवाचे विभूती पुसून रुद्राक्ष काढिते मागुती वस्त्रेभूषण ते सवेच ब्राह्मणासी अर्पित घेती मागुती शिवदीक्षा भिक्षा करीत बहुत परी ते सांडती आपुले व्रत राव प्रधान चिंताग्रस्त म्हणती करावे काय आता

पराशराशी तिनी प्राथले मग वाचिले क्षणमात्रे प्रतिसृष्टी केली विश्वामित्रैवी पृतकैव पराशरे वादा जर सकुळ कथा तरी विस्तार होईल ग्रंथा या लागी ध्वनितार्थ बोलिला आता कळले पाहिजे ने ऐसा महाराज पराशर ज्याचा नातू होय शुक्र योगिंद्र तो भद्रसेनाचा कुळ गुरु निर्धार घरा आली जानुनी राव प्रदाने सामोरी धावती साष्टंग नमुन आनती षोडपचारे पूजती भावचित्ती विशेष समस्ताव समस्ता देवुन भूषण बिन्वी कर जोडून मणे तोगे कुमार रात्रंदिन ध्यान करिती शिवाचे नावडती वश्रे अलंकार रुद्राक्ष भस्म धारण करती वैराग्यशील अनुमात्र भाषण न करती कोणाशी इंद्रय भोगावरी नाही भार ना आवडे राजविलास अनुमात्र गजवायजीनी समग्र आराडावे आवडेना पुढे तैसे राज्य करीती हे अम्माशी गुड पडिले चिंतित मग ते दोघे कुमारि गुरु प्रतिती दाखविले भद्रसेन गुरुनी पाहिले दृष्टीसी जैसे मित्र आणि शशी तैसे तेजस्वी उपमा तयाशी नाही कोटे शोधिता यावर बोलले शक्तीसुत म्हणे का झाले शिवभक्त याची पूर्वकथा ऐका तुझ सांगतो पूर्वी कश्मीर देशात उत्तम महापठ पथा, महा नंदी ग्राम तेथील वारांगणा मनोरम महानंदा नाम तिचे त्या ग्रामीच्या माझे निसिम स्वरूप ललिता कृपी पाहून गंधर्व तन्मय होऊन नित्य करी जैसे उगवला पूर्णचंद्र तैसे तिजवरी विराजे छत्र रत्नखचित याने पार भाग्यापार नाही तिच्या रक्तमय दंडयुक्त चामरेजीवरी सदाढळत मनीमय पादुका रत्नखचित चरणीजीच्या सर्वदा विचित्र वसने दिव्य सुवास हिरण्यमय राजस चंद्र प्रकाश शय्याजीची अनुभव दिव्या, रशमसा, दिव्या भरणी संयुक्त अंगी सुगंध विराजित गोमहिषिलारे बहुत वाजी गज घरी पौस दास दासी अपार घरी माता सभाग्य सोदार जिचे गायन ऐकता किन्नर तटस्थी होती कोकिळा जिच्या नृत्याचे कौशल्य देखून सकळ नीप डोलवती मान तिचा भोग काम इच्छुन भूप सभाग्य घरा वेश्या असून पतिव्रता नेहमीला जो पुरुष तत्वता ज्याच्या दिवस न इंद्रासही वश्य नवे परम शिवभक्त विख्यात दानशील उदार बहुत सोमवार प्रदोष व्रत शिवरात्री करी नेमसे अन्न छत्र सदा चालवित असे नित्य लक्ष त्रिदळे शिवपूजित ब्राम्हणस्ते अद्भुत अभिषेक करी शिवासी याचक मनी जे जे इच्छित ते ते महानंदा पूर्वीत कोटिलिंग करून श्रावण मासी त्याची पूजा करी ऐकाभद्रसेना सावधान कुकुट मर्कट पाळीले प्रीती करून त्यांच्या गळ्यात रुद्राक्ष बांधून नाचून शिकवले कौतुक आपुले जे कानित्यगार जेथे शिवलिंग स्थापिले सुंदर कुकुट मरकट त्या समोर तेची बांधती प्रीतीने करी शिवलीला मृत पुराण श्रवण तेही ऐकूत दोघे जन सर्वांची महानंदा करी गायन नित्य करी शिवापुढे महानंदा त्याशी सोडून नित्य करी कौतुक करी त्याच्या गळा कपाळी जाण विभूची चर्चे स्वहस्त एवम तिच्या संगती वरुण त्यास घडतसे शिवभजन असो तिचे सत्व पहावया लागून सदाशिव पातला सौदागराचा वेषधरीला महानंदेच्या सदना आला त्याचे स्वरूप देखून अबला तन्मय झाली देवदा पूजा करून स्वहस्तकी त्यासी बैसवले रत्न मंचिकी तो पृथ्व मोलाचे हस्तकी कंकन त्याचे देखिले तन्मय होऊन मने स्वर्गाची वस्तू विश्वकर्म्याने मानवी कृतत्व हे नवे सोदागर ते काढून तिच्या हस्तकी घातले कंकन एरी होऊनी आनंदगण नेमकरी तयाशी पृथ्वीचे मोल हे कंकन मीही बत्तीस लक्षणी पद्मीनं तीन दिवस संपूर्ण दासी तुमची झाली दयाशी ते माणिले सवेची त्याने दिवलिंग काणीले सूर्य प्रभुन आकडे तेज वर्णिले नवजाय लिंग दाखून त्यावेळी महानंदा तन्मय झाली म्हणे जय जय चंद्र मोळी म्हणून वंदी लिंगाते मने या लिंगाचे प्रभी वरून कोटी कंकणे ओवाळून टाकावे सोदागर मने महानंदा लागून लिंग ठेवावे जतन करून मने या लिंगापाशी माझा प्राण आहे भंगले गेले दग्ध होऊन तरी मी अग्नीमध्ये प्रवेश करीन महाकठीण व्रत माझे हेरीने अवशिण म्हणून ठेविले नित्यगारी ठेवून मग दोघे करी शयन करतिशयन रत्न खचित मंचिके तिचे कैसे हाये धैर्य पाये सदाशिव भक्त तारावया अभिनव कौतुक चरित्र आज्ञे करून लागला जन लागले एकची हाक झाली तीच सावध करी मदणारी म्हणे अग्नि लागला उठ लवकर येरी उठली घाबरी तव अग्नी वाते चेतला तैशा माझी उडी घालून कंठ पाश त्याचे काढून कुकुट मरकट दिदले सोडून गेले पडून वनाप्रती नित्यशाळा भस्म झाली सम मग शांत झाला सप्त कर यावरी पुसे सोदागर महानंदे प्रति ते धवा माझे दिवलिंग हाये की जतन महानंदा घाबरे ऐकून वक्षस्थळ घेत बुडवून मने दिवलिंग दग्ध झाले सोदागर बोले वचन नेमाचा आणि दुसरा दिन आज मी आपुला देता प्राण लिंगा कारणे तुझवरी मग त्रिचरण चेतविला आकाशपते जातीजवाडा स्वदागर सिद्ध झाला समीपा आला कुंडांच्या अतिलाघवी उमारंग स्वभक्त भक्तजन भव उडी घातली सवेग ओम नमः शिवाय म्हणून ऐसा देखता महानंदा बोलिवले सर्व ब्रम बृंदा लुटवली सर्वसंपदा अश्वशाळा गज शाळा संपूर्ण सर्वसंपत्ती सहित करी गृहदान महानंदे स्नान करून भस्म अंग चर्चिले रुद्राक्ष सर्व अंगला ला हृदयी चिंतले शिवध्यान हर हर साम सदा शिव म्हणून उडी निशंक घातली सूर्य भीम निघे उदया चळी तैसा

गळा मनुष्य मुंडांचे हार सर्वांग वेष्टित फनीवर दशभुजा मिरवती वरच्यावरी तेवी देवी दहाभुजा पसुरुणी अकस्मात महानंदे सी झेलून धरत हृदय कमली परमात्मा म्हणे जाहलो मी सुप्रसन्न महानंदे वरदान ती मने हे नगर उद्रुण विमानी बसवी तयाळा मात, माता बंदू समेवत महानंदा विमानात बैसून दिव्य रूप पावून त्वरित नगर समवेत चालली पावली सकाळ शिवपदी जेथे नाई अधिव्यादी श्रुता तृषा विरहित त्रिशुद्धी वैद्य भेद बुद्धी कैचे तेथे ते नाही काम क्रोध दुःख मद मत्सर नाही निशंक जेथीचे गोड उदक अमृता कोटी गुणे जिते सुरत शिवने अपार सुरबीचा बहुत किल्लारे चिंतामणीचे धबलागारे भक्त कारणे निर्विले जेथे व बोलती शिवदास तेथे ते प्राप्य होय तयास शिवपद सर्वदा શિવ પદ સર્વદા અવિનાશ મહાનંદા તે પાવ હે કથા પરમસુરસ પરાશર સાગે ભદ્રસેનાસ મને હે કુમાર દોગી નિશેષ કુકુટ મર્કટ પૂર્વીચે કંટીદ્રાક્ષ ધારણ કરીતેળી વિભુધી ચર્ચન કરીતે પૂર્વપુન્યાયી સુધર્મ અને તારક જન્મલા આલે એપુ રાજ્ય કરતી લદોષ બીસ લક્ષને ડોળસ શિવભજની લાવતી બહુતાસ ઉધરી તુમ્મ આમાત્ય સહિત ना आम्ही धन्य झालो सुपुत्र आमच्या जन्मनी उदरी जन्मले भद्रसेन बोलत पुडती हे राज्य किती वर्ष करीती आयुष्य किती प्रमाण हाए सांगा यथार्थ गुरुवरिया आमच्या मुलांचे आयुष्य किती हाए बहुत करीस नवस एवढे पुत्र अम्मास परमप्रिय राजास प्राणाहून आवडे आमचे पुत्र बहु ज्यादा तुमचे आगमन करून स्वामी मज़ समाधान लागे तरी या पुत्राचे आयुष्य प्रमाण सांगा स्वामी मज तत्वा ऋषी मने मी सत्य बोली न देखी न परी तुम्हासे ऐकता वाटेल दुःख हे सभा सकळागी दुःख निर्मी पडेल पई। सदुष बोलावे वचन ना तरी मूर्खपणा तुम्हा वाटेल वैशेष गोष्ट भद्रसेन म्हणे सत्यवचन बोलावया न करावया अनुमान तरी तुझ्या पुत्राची बारा वर्ष पूर्ण झाली असता जानपा आजपासून सातव्या दिवशी मृत्यू पावेल या समयी रावा ऐकता धरणीची मूर्छा येऊन पडेल आहोळी अंत अंतपुरी सकळ कामिने आकांत करीत आकृषे करुनिया आकार वक्षस्थड पिटिनीपुर मग रायासी पराशर सावध करुणी गोष्ट सांगे नुपोशेष्ठा न सोडी धीर अईक सांगतो सांगतो विचार जय पंचबुद्धे नव्हती ज्यावेळेस पंचभूते नव्हती त्यावेळेस शशी मित्र नव्हते नव्हता माया विकार केवळ ब्रह्मा आणि चार तेथे ते झालेस पूर्ण जागृन अहम ब्रह्म म्हणून या ते ध्वनी माया सत्व तेथून जाहले महत्त्व मग त्रिविध अंकार शिवे इच्छे करुणिया सत्वाशे निर्मिला पीत वसन करता दुरुमीन, तमाशे रुद्र परिपूर्ण सर्गस्थिती करावया विदासी म्हणे सृष्टी रची पूर्ण येणे मच नाही ज्ञान मग शिवे तया लागून चारी उपदिशिले चहू वेदांचे सार पूर्ण तो रुद्र हात्याय हा परमपावन त्याहून विशेष गुह ज्ञान गुहन त्रयी असे बहुत करी हा जतन त्याहून अनेक थोर नाही साधन हा रुद्र अध्याय म्हणजे साक्षात शिवस्वरूप म्हणून श्री शंकर स्वयं बोले हा अध्याय रुद्र अध्याय म्हणजे साक्षात शिव अर साम सदा शिव आहे जो रुद्र अध्याय ऐकती पडती त्याच्या दर्शन करून जीव उद्धारती मग कमलोदय एकांती सप्तपुत्रा सांगे रुद्र अध्याय मग सांप्रदाय ऋषी पासून भूतली आला अध्याय हा जणू जप्त ऋषी पासून भूतलावर हा अध्याय आला जन थोर जप ज्ञान त्याचे अनन्य नसीचे जो हा अध्याय जपे संपूर्ण त्याच्या दर्शनाने तीर्थ पावन होती स्वर्गाचे देव सुद्धा त्या व्यक्तीचे दर्शन घ्यायला इच्छित होती जप तप याहून थोर नाही हा अध्याय रुद्रमहिमा आघात पूर्ण किती म्हणून वर्णावा रुद्रमहिमा वाडला फार ओळस पडिले भानुपुत्र नगर पाश सोडून यम किंकर रते हिंडो लागले मग यमे विधी लागी पुसन अभक्त्या कृत्या निर्मल झाली दारू कृतू तिने कृतु करवादी भेदी लक्षण तिच्या संचारली त्यासी मत्सर वाढवला विशेष वाटे करू वा शिव देशो यमपुरीस महानरकात पडेल सदा यम सांगे दूता प्रती शिवद्वेषी जे पापमती ते अल्पायुष्य होती नाना रीती जाचनी करती शिव थोर विष्णु लहान हरी विशेष हर गोन ऐसे मनती जो मने शिव लहान विष्णु लहान विष्णु मोठा विष्णु थोर मने त्या लागून आणि नरकी घालावे रुद्राध्याय ज्यांना नाही आवडे कुंभी पाकात घालावे રુદ્ર અનુષ્ઠાન કરેલ જો આયુષ્ય વાળવાવે વૃદ્ધ હોય નિર્ધારે હતા ભસેન અવધારી અયુત રુદ્ર અવર્તને કરી शिवावरी अभिषेकधरी मृत्यू दूर होई त्याचा जो हा अध्याय की त्याचा मृत्यू दूर होई साच अथवा शतकट स्थापून दिव्य वृक्षांचे पल्लव आणून रुद्रे उदय अभिमंत्रित करून अभिषेचना पुत्रा करी नित्य दहा सहस्रे आवर्तने पूर्ण शोनी पाळा करी सप्तदिनी राई धरिले दृढचरण सतत होऊनी बोलत सकाळ ऋषी रत्न मंडित पदक स्वामी तू त्यात मुख्य नायक काळ मृत्यू शोक भो काळ मृत्यू भय शोक गुरुरषी त्या पासानी तरी आश्चर्य कराव पूर्ण सवाज्य सवाजे हायत ब्राह्मण आणि सांगत तिथे बोलून आताची आणि तो आरंभी मग सहस्र विप्र बोलूनी ज्याची रुद्र अनुष्ठान करीती भक्तीपूर्ण न्यासनुक्त पडून गुरु पासून जे आले परधारा पाणी परधन ज्याची वमन हुनी नीच पुर्ण विरक्त सुशील गेली या प्राण दुष्ट प्रतिग्रह न घेती जे शापानुग्रह समर्थ सामर्थ्य चाल न देती मित्र रथ किंवा साक्षात मानात पुढे आणून उभा करीत ऐसे लक्षण उक्त ब्राह्मण बैसला व्यासपिता घेऊन सहस्र गट मांडून अभिमंत्रित स्थापिले स्वर्च स्वर्धुनीच्या सलील भरले पूर्ण त्यात आम्र पल्लव घालून रुद्रघोष सुरू झाला अनुष्ठान दिव्य मांडिले शास्त्रसंख्या झाले दिवस सातव्या दिवशी मध्यान आला चंडाशी मृत्यूसमय येता धरणीशी बाळ मूर्छित पडला एकमूर्त निश्चित चलन वलन राहिले समस्त परम घाबरला रूपनात गुरु देत नाभिकार रुद्रोदक शिंपडला सावध केला राजनंदन त्याशी पुस्ती वर्तमान वर्तिली त्याची सांगावे की काय घडले तुझ्यापाशी एक काळ पुरुष आला भयानक थोर उर्द जटा कपाळी शेंदूर दाडा भयंकर नेत्र खंदिरा सारखे तोमज घेऊन जात असता चौघे पुरुष धावून आले तत्वात पंचवदन दशभुजन त्यांची सामयता कमळ भवाडी दुसी नसे ए जैसे जैसे गबस्ती दिगमतम सहारती भस्म अंगी व्यागमभ्र दिसती दश असती अयोध्ये ते महाराज येऊन मज सोडविले तोडून बंधन त्या काळ पुरुषाशी धरून करण तांडत केले ऐसे पुत्रमुखीचे ऐकता उत्तर भद्रसेन करी जय जयकार ब्राह्मणाशी खाली नमस्कार आनंदराशी नेत्री आले अंगी रोमांच दाटले मग विप्रचरणी गडाबळा लोटले शिवनाम गरजत दयावेळी देवसुमने वर्षी अनेक वाद्यांचे गजर वाजले डंक गजर अवघ्या थोर मुखद्वाची महासुवर मृदंग मृदुंगवादे गरजती अनेक वाद्यांचे गजर शिवलीला अमृत गाती अपार शृंग भुंगे कहाळ थोर सनया अपार वाजती चंद्राणा धडकती बेदी नातन माये नवोधरी असो भद्रसेन यावरी विधियुक्त होम करीत असे शोभवंत अलंकार दिव्य वस्त्र अद्भुत अर्पी ब्राह्मणासी दक्षिणेले भांडारे मुक्त केली राजेंद्र म्हणे आवडे तितके भरा हे कसरे मागे पुढे पाहू नका सर्व याचक केले तृप्त पुरे पुरे याची ऐकली मात धनवार झाला बहुत म्हणून साडती ठाई ठाई ब्राह्मण दे ती मंत्राक्षता विजय कल्याण हो तुझ्या सुता ऐसी अति आनंद होत असता हे अद्भुत वर्तीले ಹೆ ಅದ್ಭುತ ವರ್ತಿಲೆ ವಸಂತ ಎತ್ತುಗಂಧವನಿ ಕಾಶಿ ಕ್ಷೇತ್ರಾವರಿ ಸೂಧನಿಕೇ ಶ್ರತಾವಲಿ ಮೃಡಾಂಗನ ರಮಣಲಿಂಗ ಅರ್ಚಿ ಚೆ ಕಿ ನಿಧ ಸಾಪಡೆ ಚಿಂಥಿ ಶ್ರುತಿ ಶಿರಬತ್ತಿ ಯೆ ಧಾವು ದೈಸಾ ಕಮಲೋ ನಂದನತೆಕ್ಷಣಿ नारद मुनी पातला वाल्मिक सत्यवती वंदन अवताना पादी कदा दुप्त दयरतन हे शिष्य ज्याचे त्रिभुवन जान वंद्य जे का सर्वाते जो सतुष्ट पाष्टी प्र प्रविड निर्मळ चतुर्दश विद्या करत करतळामळ ज्याचे स्वरूप पाहता केवळ नारायण दुसरा हे कमळ भवांड मोडून निसृष्टी करणार मागे तुन अन्याय विलखता नंडे ताटील तो नारद ची झनी कुंडातून मतनी ये अग्नी दक्षनाग्नी ग्राह पत्य अभहन उभे ठाकले देखता पराशर सकळ ब्राह्मण प्रधान सहित भद्रसेन धावून धरती चरण ब्रह्मानंदे उंच बळले दिव्यगंध दिव्यसुमुनी षोडपचारे पूजला नारद मुनी हुबा ठाके करी जोड़ूनी मने स्वामी अतिद्रियष्टता त्रिभुवन गमन सर्व तुझे काही देखले सांग अपूर्व नारद म्हणे मार्गीयता शिवदूत चौघे देखले चौगे देखिले दशभुज पंचवदन तीही मृत्यू नेला बाधून तुझ्या पुत्राचे मरण चुकीने रुद्र अनुष्ठान धन्य केले तव पुत्र रक्षणार्थे ते वेळा शिव वीर वीरभद्र मुख्य पाठविला मज देखनी देखता मृत्यूशी पुषे शिवसूत ऐका ते तू कोणाच्या आगीवरून आनती होत असे बद्रेसेन नंदन त्याची दहा सहस्र वर्ष आयुष्य असे तो सार्वभौम राय सार्वभौम राजा होई असे सांगित असे हा सार्वभौम राजा होईल तत्वा महिमा तुझं ठाऊक असता शिवमर्यादा उल्लंघन तत्वता कैसा अनित होत असे मग चित्रगुप्ता पुसून सूर्यनंदन पत्रिका पाहिले वाचून तव द्वादशी वर्षी मृत्यूचिन्ह गंडांतर होते दहा वर्षा वर्षानंतर मृत्यूचिन्ह गंडांतर होते ते महत्वपूर्ण निरुसन सहज दहा सहस्र वर्ष करावे राज्य मग कर तो सूर्यनंदन महाराज स्वरापे ते बहु मग उभा टाकून कृतांत कर जोडून स्तवन करीत अपनार्ध अहिम नगज माता अपराध न कळत घडलाहा ऐसे नारद सांगता क्षणी राये पायावरी घातली लोळी अनेक सहस्र रुद्र करुणी महोत्सय करीत असे शतरुद्र करिता निषेध शतायुषी होय तो पुरुष हा पडता ऐकता निर्दोष होई तो शिवपुरुष तो शिवरूप याच्या देही तो यथाची झाला मुक्त त्याच्या तीर्थ तरी ती बहुत असा यावर बहुसुत अंतर्धान पावला आनंदमय शक्तीनंदन राय शतपद्य धन देऊन तोषिला गुरु संपूर्ण ऋषी सहित झाला जाता झाला हे भद्रसेन आख्यांचे पड़ती वाचते श्रवण करती त्याची होय आयुष्य दीर्घ त्याच्या आयुष्य होय दीर्घ संतती बहु होई त्याची कधी धनाची कमी न होई त्याचे काळ न भादी अंत त्याचे आयुष्य वाढे वधती नेतिशिवापदापाशी दश दशशत कपिला दान दशशत हजार कपिला गायी दान केल्याचे पुण्य लाभती ऐकता पडता घडे पुण्य केले असेल अभक्षण भक्षण सुरा पान ब्रह्महत्यासारखे पाप होतीशी दूर एक महापाप पर्वत तत्वता भस्म होती श्रवण करिता हा अध्याय अध्याय त्रिकाळ जर वाचता त्याचे मृत्यूगंड दूर जाती त्याच्या मृत्यू कान नाही येते त्याचे आयुष्य वाढती गंडांतरे दूर होती मोठी मोठी संकटे दूर होती जो आजारी आहे तो आजारपणा दूर होती यावरी कलयुगी निशेष शिवकीर्तनाचा महिमा विशेष आयुष्यहीन आयुष्य अनुष्ठान याची निर्धारी मग तो राव भद्रसेन सुधर्म पुत्राशी राज्य देऊन युवराज तारका लागून देता झाला ते कळी मग प्रधान समवेग राव जाना जाता झाला तपोवना शिव अनुष्ठान रुद्धायना करिता महारुद्र तोषाला विमानात तो बैसुनी त्वरित राव प्रधान लेले विधी लोकी वैकुंठाशी वास बहुत स्वच्छ पूर्ण राहिले शेवटी शिवपदाशी पाहून राहिलेले शिवरूप होऊन हा अकरावा अध्याय जणू स्वरूप एकादश रुद्र हाय हा अध्याय करिता श्रवण एकादश रुद्र एक एक रुद्र शत समन हा की कल्पद्रुम समान इच्छिलेले फळ प्राप्त होई मृत्युंजय रुद्र अनुष्ठान आणि हा अध्याय श्रवण करिता त्याशी न बांधे ग्रह पिढा विघ्न न येती पिशाल बाधा दूर होती साडेसाती दूर होती न बांधे सर्व ताई येथे जो मागेल त्याचा आत्मविश्वास वाढवी त्याच्या मनातल्या इच्छा पूर्ण होई तो होईल अल्पायुषी जो न माने या अध्यायास तो होईल अल्पायुषी हे निंदी चांडा निशेष त्याचा बिटाळ न व्हावे त्याशी प्रभूसनी वांज झाली माता त्याची संगतीनं धरावी त्याच्या सभाषण त्याच्याशी भाषण न करीती ज्याला हा अध्याय नाही आवडती त्याच्याशी संभाषण नाही करती महापातक लागतशी जो आपल्या गृहासीनं आणावे आपल्या त्याच्या सदनासी जावे तया जावे जिवे भावे जेवे सुशील हिंसगृह जो प्रत्यक्ष भक्षा विष जे मूर्ख बैसती त्याच्या पंक्तीसह त्याशी मृत्यू आला या गोष्टीचा संदेह काही हसेना असो सर्व भावे निश्चित अखंड पावे शिवलीला मृत हे न घडे तवरित हा अध्याय तरी वाचावा या अध्यायाचे करिता अनुष्ठान तयाशी नित्य रुद्र केल्याचे पुण्य मिळती त्याच्या घरी अनुदान महालक्ष्मी नांदती ती ब्रह्मनंदा प्रकटेल अर्पणाहृदया मिलंद श्रीधर स्वामी तो ब्रह्मानंद जो जगतदानंद मूळकंद अभंगन बीटे काल त्रयी ग्रंथ प्रचंड स्कंद पुराण परिजोत संजन अखंड एकोद्देश एकादशोध्याय हा गौढाध्यायी इथ एकोदशाध्याय दशाध्याय श्री श्रीसाम सदाशिवाय पर्ण नमस्त